नमस्कार, DESHONNATI NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रभरातील घडामोडी. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी दाखल झालेल्या अर्जाची छाननी आज होणार आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटच्या दिवसापर्यंत रामटेकमध्ये एक्कावन्न, नागपूरमध्ये बासष्ट, भंडारा गोंदियामध्ये एकोणपन्नास, गडचिरोली चिमूरमध्ये एकोणवीस आणि चंद्रपूरमध्ये अठ्ठेचाळीस उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी चार एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. दुसऱ्या टप्प्यात सव्वीस एप्रिल रोजी महाराष्ट्रातील आठ जागांसह अठ्ठ्याऐंशी जागांवरती मतदान होणार आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.